नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, तुम्ही बघताय आम्ही आत्ता ठाण्यात आहोत आणि झी मराठीने एक अतिशय उत्तम असा इथं कार्यक्रम अरेंज केलेला आहे, आंबा महोत्सव. आणि त्या निमित्ताने झी मराठी वाहिनीवरच्या ज्या वेगवेगळ्या सिरियल्स आहेत त्याचे कलाकार आत्ता माझ्याबरोबर आहेत. तुम्ही गेल्या जवळपास 1.5-2 तासापासून खूप वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करताय, त्या आम्ही बघतोय, आपले प्रेक्षकही बघणार आहेत. काय भावना आहेत तुमच्या आज आंबा, म्हणजे इतकं छान ट्युनिंग आहे आज तुमच्या सगळ्यांचं, ते दिसतंय आज आपल्याला.
काही नाही, आम्ही हे खूपच मिस करणार आहे मी. आता मला हळूहळू वाटायला लागलं की ही अशी पुन्हा मजा आम्ही ह्याच माझ्या कलाकारांबरोबर कधी करणार, हा मला जरा प्रश्नच पडला.
हो ना, तू काय सांगशील?
मला असं वाटतं की जसं झी मराठी आंबासुद्धा एकट्याने खाऊ देत नाही आहे, सगळ्यांनी येऊन एकत्र खायचा आहे.
बर.
तसंच मालिका संपली असली तरी काही ना काहीतरी असं इव्हेंट काहीतरी ऑर्गनाईज करून आम्हाला एकत्र आणावं झी मराठीने, अशीच माझी इच्छा आहे. म्हणजे त्या निमित्ताने आम्ही भेटत राहू.
आणि तू काय सांगशील? कारण आपण असं म्हणतो की आताच म्हणजे तुमच्या सगळ्यांची मला अवस्था अशी वाटते की हसू आणि आसू एकत्र आहे, तर काय सांगशील?
खरंच तसंच आहे, हसू आणि अश्रू हे एकत्रच आहेत. पण मी असंच म्हणेन की ठीक आहे, काहीतरी जेव्हा एखादी गोष्ट संपते तेव्हाच त्यातनं दुसरं काहीतरी चांगलं होतं. त्यामुळे ह्या गोष्टीकडे I think आम्ही सगळेच ह्या दृष्टीने बघतोय की जरी सिरियल संपत असली तरी आता ह्यातनं काहीतरी पुढे सगळ्यांनाच काहीतरी छान होईल आणि हे होईल. आणि आम्हाला वाटतं सिरियलही खूप चांगल्या नोटवर संपते, सगळ्यांना हवी हवीशी वाटत असताना ती संपते, ही चांगली गोष्ट आहे.
हो ना.
आणि इकडे ऑफकोर्स आम्हाला ह्या निमित्ताने चौघींना भेटायला मिळालं, अजून काय हवं, आम्ही त्यातच खुश आहोत.
तुम्हाला ज्यावेळी कळलं हा खूप मोठा धक्का होता, कारण तू जसं म्हणालीस आता खूप प्रेक्षकांचं प्रेम आहे तुमच्या वाहिनीवर. फर्स्ट रिॲक्शन काय होते तुमची?
आम्हाला सगळ्यांसाठीच ते नक्कीच शॉकिंग होतं. आम्हाला म्हणजे मला जेव्हा कळलं तर आधी मला 2 मिनटं काय रिॲक्ट करू हेच कळत नव्हतं आणि असं घळाघळा पाणी यायला लागलं. मला अजून आठवतं मी गाडी चालवत होते तर आई मला म्हणाली, वल्लरी तू बाजूला थांबव, आता गाडी चालवू नकोस. मग ती चालवायला लागली आणि मी बँड्राला होते, मला फोन आला आणि बांद्रा टू दादर मी काहीच आईशी बोलू शकली नाही, फक्त असं डोळ्यातनं पाणी येत होतं, कारण का ऑब्व्हियसली खूप शॉकिंग होतं आणि खूप अचानक झालं. आणि पण मग सेटवर दुसऱ्या दिवशी गेल्यावर सगळेच होते, काय एकत्र आम्ही रडलो, हसलो आणि आम्ही we moved on.
तुझी काय रिॲक्शन?
नाही, मला असं वाटतं झी मराठी नेहमीच नवीन नवीन कल्पना घेऊन आजपर्यंत आलेली आहे. त्याच्यामुळे हे आंबा महोत्सव किंवा आंबा पार्टी ही मी माझ्या करिअरमध्ये पहिल्यांदाच मी साजरी करते आणि ही इतकी इनोव्हेटिव्ह आहे आणि इतकी मज्जा देणारी आहे की जसं तुम्ही आत्ता म्हणालात की एक प्रोजेक्ट संपतंय तर संपणारी प्रत्येक गोष्टच तुम्हाला कुठे ना कुठे थोडीशी तरी तुम्हाला दुःख होतच असतं त्याचं. कधीच कुठली गोष्ट जी आणि जी चांगली असते, जी तुम्हाला हवी हवीशी वाटत असते, ती संपत असताना मग त्याचं एक वेगळं एक अशी टोचणी असते ती कुठेतरी, तर ती या निमित्ताने अशी भरून निघाली असं वाटतं. कारण शूटिंग करताना आम्ही मजा करतो तरी पण ती अशी दिलखुलास कधीच नसते.
पण आज आम्ही म्हणजे आम्ही काय म्हणे आमचं खरी पर्सनॅलिटी घेऊन इथे आलो आणि आम्ही एकमेकांबरोबर हा वेळ घालवला आहे, तर त्यासाठी झीचे म्हणजे आभारच मानायला हवेत. आणि जसं वल्लरी म्हणाली की एक गोष्ट संपते तेव्हा ती दुसरी सुरू होते, पण मला वाटतं की नवीन जी गोष्ट जी काही सुरू होईल तर त्याच्यासाठी ह्या जो काही सुखद आठवणींचा काळ आहे ना तो घेऊन पुढे जाणार आहोत.
घडणार आहे. ओके, बर.
त्याच्यामुळे एक वेगळं म्हणजे काय म्हणूया मनाची अवस्था आहे ना अशी छान अवस्थेत आम्ही एक नवीन एका फ्युचरला आम्ही पुढे सामोरे जातोय आणि ही खूप गोष्ट मला आवडते.
आंबा महोत्सवाच्या निमित्ताने भेटतोय तर तुमच्या चौघींच्या अगदी थोडक्यात मला आंब्याच्या आठवणी, लहानपणच्या, आंबा एकंदरीत म्हटल्यावर काय काय गोष्टी तुमच्या मनात आहे?
नाही, I think आता सध्या असं काही मला सुचत नाहीये.
बर, तू सांग.
खरं तर मगाशी मी म्हणाले तसं आंबा हा मला लहानपणी अजिबात नाही आवडायचा.
बर,
<laughs> Shocking, definitely shocking.
कारण त्यामागचं असं काही नाही.
I don't know, गोड ही चवच कधी आवडली नाही मला, अजूनही गोड फार आवडत नाही खायला.
हा, बर,
पण हल्ली हल्ली मला गेल्या काही वर्षांपासून आंबा आवडायला लागलाय.
बर,
त्यामुळे लहानपणीची नसली आठवण तरी आंबा आवडायला लागल्यानंतर नेमका कोविड लागला होता, त्यामुळे त्या दरम्यान आंब्यांचं काय करायचं तर आंबा पोळी बनव किंवा अजून काहीतरी बनव, असे बरेचसे पदार्थ बनवले. आणि आंबा आणि माझं नातं हळूहळू काही ना काहीतरी बनवून आता हल्ली हल्लीच डेव्हलप झालेलं आहे.
आमरस तर आपण सगळेच खातो ऑब्व्हियसली, पण माझ्या घरी माझ्या आईची एक पद्धत आहे, आपण शिकरण कशी करतो केळ्याची तसं आम्ही आंब्याचं करतो. सो आंब्याचे असे छोटे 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 काप करायचे, असे छोटेसे शिकरण करताना कसे ते दुधात घालायचे आणि जी कोय असते त्याला ऑब्व्हियसली थोडा पल्प उरतो, मग तो पिळायचा त्याच्यात.
बर,
सो तसे शिकरण टाईपचं आंब्याचं आम्ही त्याला दूध आंबा म्हणतो. सो ते आमचं खूप फेवरेट आहे आणि ते I think मे महिन्याच्या महिन्यात आम्ही ह्याच्यात शाळेत असताना रोज दुपारी पोळी आणि दूध आंबा असंच आम्ही जेवायचो.
ओके. तुझं काही?
ऑफकोर्स मला वाटतं असं आंबा फळांचा राजा आहे, त्याच्यामुळे मला असं वाटलं नव्हतं कधी की कोणाला आंबा आवडणार नाही, पण असे काही काही जण आहेत ज्यांना आंबा आवडत नाही, पण आता आवडतो.
आता आवडतो ना, पण आता आवडतोय.
येस, पण माझा आंबा फेवरेट आहे, त्याच्यामुळे ह्या दिवसांमध्ये डाएटिंग म्हणजे भरपूर आंबे खाणे.
बर,
म्हणजे काय होतं की 5 वगैरे आंबे खाल्ले, 6 खाल्ले कीच मला बरं वाटतं.
ओके,
त्याच्यामुळे एक <laughs> 5-5 डझन वगैरे आंबे फक्त मी एकटी खाते आणि ह्याच्याबद्दल मला आजही आईचा ओरडा पडत असतो. पण मी तिला मग समजावून सांगते शास्त्रीयदृष्ट्या की कसे 2 महिन्याचंच हे फळ आहे आणि हे कसं खाण्याने व्हिटॅमिन ए आपल्या शरीरात राहतं. तर हा एक आमचा म्हणजे हा दर दिवशीचा आमचा प्रोग्राम असतो.
करेक्ट.
ओके,
कारण म्हणजे मी शूटिंगहून रात्री घरी गेले, 12 वाजले असले तरीही मी ते कोटा माझा तो पूर्ण करते, कारण त्याशिवाय झोप येत नाही मला. आणि <laughs> मगाशी मी असं म्हणाले तसं की आंबा म्हटला की पप्पा आठवतात, त्यांच्याबरोबर आमरसपुरीचे बेत केलेले सगळे जे आहे ते फॅमिलीबरोबरचं ते आठवतं. गावाला गेल्यानंतर असं खोली भरून नुसते आंबेच बघितलेत. मामा, मला गाव नाही आहे, त्याच्यामुळे शहरी मुलगी मी रत्नागिरीच्या अशा आंबेशेत ह्या नाव, आंबेशेत असं नाव असलेल्याच गावात गेले होते आणि तिथे खोली भरून नुसतेच आंबे आहेत, म्हणजे छतापासून खालपर्यंत. आणि त्या खोलीत शिरण्यासाठी मुभा आहे. दिवसातले 24 तास तुम्ही कधीही जाऊ शकता, हवे तेवढे आंबे खाऊ शकता. माझ्यासाठी असं वाटतं ते पूर्वी ते अलीबाबा आणि ते 40 चोरमधली ती जी काही गुहा असत असेल आणि त्यांना जे वाटत असेल ना तो खजिना बघितल्यानंतर, तसं ते मला असं फिलिंग असायचं की आह. आणि ती आठवण, हां म्हणजे ती आठवण इतकी अशी इतकी दरवळत असते प्रत्येक मे महिन्यामध्ये की मी आणि माझी भावंड आम्ही फोनवर किंवा कधीतरी भेटलो तर ती त्या आठवणीचा का त्या त्या कालखंडाचा एक उल्लेख करून की आम्ही पुन्हा म्हणजे आम्ही एकमेकांच्या चेहऱ्यामध्ये तो आनंद आणि आमचं ते वय आम्ही बघत असतो. आणि so it's a fantastic.
मला काय वाटतंय माहितीये का, आता तुमच्या चौघींकडे बघताना झी मराठीने तुमची आज कसोटी घेतलेली आहे, कारण एकीकडं तुम्हाला सिरियल बंद करून धक्का दिला आणि दुसरीकडं आंबा महोत्सवात तुम्ही आज सहभागी झालाय. तुम्ही छान हसताय सुद्धा, पण त्या हसण्यामागे एक आपण आता पुन्हा हे सगळं मिस करणार आहे ही भावना तुमच्या मला डोळ्यातून दिसते, तुमच्या चेहऱ्यावर दिसते. तर खऱ्या कलाकाराचं हेच आयुष्य असतं. तर मला वाटतं की तुम्ही तुमचा रोल खूप चांगल्या पद्धतीने निभावताय. तर पण मला वाटतं की जसं तू आत्ता म्हणालीस, ही प्रत्येक कलाकाराच्या आयुष्यात या गोष्टी येतच असतात. जिथं सुरुवात आहे तिथं शेवट आहे आणि जिथं शेवट आहे तिथं सुरुवात आहे. त्यामुळे आपण पुन्हा एकदा तुम्ही जे काही नवीन सुरू कराल त्यावेळी पुन्हा भेटू, पुन्हा गप्पा मारू. मी Taranganतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you. Thank you so much. Thank you.